शहादा शहरात पोलिसांची वाहतूक नियमभंगावर धडक कारवाई. शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहादा पोलिसांनी धडक कारवाई केली. संध्याकाळी शहादा पोलीस स्टेशनचे पी आय निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत पंचवीस मोटरसायकल धारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. यामध्ये बिना नंबर प्लेट वाहन, ट्रिपल सीट प्रवास तसेच बिना लायसन्स वाहन चालक यांचा समावेश होता. नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवण्याने अपघाताचे प्रमाण वाढते व नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करून सुरक्षित वाहनचालन करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.